हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope की तुम्ही मस्तच असाल. आणि आज अ, माझा दुसरा ब्लॉग आहे म्हणजे आमचा. आणि आज आम्ही आलो आहे तर आमच्या घरच्या नारळाच्या झाडापाशी. तर मी तुम्हाला दाखवते आमचं नारळाचं झाड. तर हे आमचं आहे नारळाचं झाड आणि ह्याला बघा, बघू शकता तुम्ही किती नारळ आलेले आहेत. तर बघा आता आम्ही काढणार आहेत आमच्या घ- झाडाचं एक नारळ. तर माझा भाऊ इकडं नारळ काढतोय. तर बघा आता आम्ही नारळ काढलाय आणि बघू शकता तुम्ही झाडाचा नारळ किती मोठा आहे. तर आता बघा आम्ही नारळ आमचा कापायसाठी घेतलाय. काप. तर बघा आता इथं आम्ही नारळ कापता कापता आमचा चाकू तुटला. तर आता आमचा चाकू तुटला म्हणून आम्ही डायरेक्ट सतुलच आणले आणि आता ह्याने कापणार आहेत आम्ही नारळ. तर बघा आता इथं आम्ही नारळ आमचा कापून काढलाय. आता आपण ह्याला एक आता आपण नारळ कापून घेतला आहे आणि त्यात तुम्ही बघू शकता आता एवढा मोठा नारळ होता आणि किती पाणी निघले मी तुम्हाला दाखवते. तर बघा एवढा मोठा नारळ होता आपला आणि त्याच्यात फक्त एवढीसच पाणी निघले. तर आता बघ आपण हे नारळ फोडून बघू, यात मलई दिसते आपल्याला. पण नारळ फोडून घेतला आहे आणि त्यात अशी मलई निघलेली आहे, तर बघू शकतात. तर आता आपण आलोय पेरूच्या झाडापाशी आणि ह्याला खूप सारे पेरू होते पण आता थोडेच राहिलेले आहेत आणि आपण त्याला बॅग्स बांधून बांधून घेतलेले आहेत. आणि बघू आता आपण पेरू त्यात पिकला आहे का नाही. तर आपल्या पेरूची साईज काय अशी आहे आणि हा काय अजून पिकलेला नाही पण थोड्याच दिवसात हा पिकन. सो आता आपण ह्याला परत पिशवीत बांधून ठेवूयात आणि अजून दुसरीकडे पण आहे इथं पिशवीत बांधून ठेवलेला, तर आपण तो पण बघू उघडून. तर आता बघू आपण ही पिशवी उघडून, तर ह्याच्यात दोन पेरू आहेत आपल्याला. तर आता पिशवी सोडली आणि आता बघू शकता तुम्ही आपल्या पेरूची साईज. आता बघा ह्या पेरूची साईज खूप मोठी झालेली आहे आणि ह्याच्यापेक्षाही मोठे पेरू ह्याला येतात, पण आता सध्या हे दोनच आहेत आणि ह्याची साईज पण खूप छान आहे आणि आता हे थोड्याच दिवसात पिकतील. तर आता बघा आम्हाला जायचं आहे गायांचं खायला आणायला आणि गाय आपल्या अशा आहेत, चार गाय आहेत आपल्याकडे, म्हणजे एक छोटंसं वासरू आहे आणि आम्ही जाणार आहेत आता खायला आणायला, कारण घरचे आमचे बाहेर गेलेले आहेत. चला तर आपण जाऊया रानात. आता हे आपलं रान आहे आणि ह्या रानामध्ये आपण आता कडवळ पेरलेलं आहे ना, ह्या आमच्या मिरच्या आहेत. तर आपण जाणार आहेत ह्या खालच्या रानामध्ये जिथं मोठं कडवळ आहे तिथं ते कापायचं आहे आपल्याला. तर आपण आपल्या शेतात आलोत आणि आता आपण चाललो इथं खाली. तर आता इथं आपण आलोत कडवळ कापायला आणि बघू शकतात आता इथून आम्ही कापणार आहे. तर भैयाने तर सुरुवात पण केली, आता मी पण कापते.
आम्ही हे क-, बघू शकता तुम्ही कडोळ कापून घेतलेलं आहे आणि आता आपण जाऊयात घरी. आता आपण आलेलो आहेत घरी आणि गायांना चारा पण टाकलेला आहे. आणि हे बघू शकता आपलं इकडं घर आहे आणि इकडं मागं आपलं नवीन घर होणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते आमचा कुत्रा आणि तो फक्त खाण्यासाठी घरी येतो आणि झोपायसाठी. आता बघा त्याची किती आयुष्य आहे, तो एकदम निवांत खोटवर झोपलेला आहे आणि फक्त खाण्यासाठी येणार बरं का. आता थोड्या वेळाने तो जाणार परत माघारी, तो झोपून झाल्यावरती त्याच्या मित्रसंगती आल्यावर. बघा तर आपण आपली गाडी काढलेली आहे ना, आपण जाणार आहोत नदीकडे. तर मी तुम्हाला दाखवते आमच्या गावाकडची नदी केवढी आहे. ती मी तुम्हाला मागल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेली, पण तेव्हा मध्ये पण मी तुम्हाला ती नदी दाखवलेली, पण तो व्हिडिओ दोन तीन महिन्यापूर्वीचा आहे. त्याच्यामुळे आता आपण बघूयात की तिथं किती पाणी आहे आता सध्या. तर आता आपण चाललेलो आहे ओढ्याकडे. तर बघू शकता आता पाठीमागे आपण नदीकडे आलेलो आहोत आणि ऊन लागते, सो त्याच्यामुळे डोळे तसे दिसत आहेत. आता हे बघू शकता तुम्ही नदी, ही आहे आमच्या इकडची नदी. आणि बघू शकता तुम्ही तिथं एक देवाचं मंदिर आहे आणि ही बघू शकता किती लांबपर्यंत गेलेली आहे. मी तुम्हाला पुढे जाऊन ही दाखवते ती नदी, तुम्हाला वरून दाखवलेली नदी आणि आता मी बंधाऱ्यावर उभी राहून दाखवते आहे ती नदी. तर बघू शकता किती सुंदर पाणी झालेलं आहे. मागच्या वेळेस बघितलेलं तेव्हा असं चिखलासारखं दिसत होतं आणि ही इथं बघा इथं मागं पण असा पूर्ण सारा बंधारा आहे, त्याच्यामुळे ही आपली गाडी. तर बघू शकता हा व्ह्यू कसला भारी आहे आणि नदीचं पाणी पण किती भारी बघा, बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला पाणी आतमध्ये जाऊन दाखवते. इथं छोटे छोटे मासे पण आहेत, पण तुम्हाला दिसत असतील का नाही माहीत नाही. तर आपण आलेलो आहेत मंदिरापाशी आणि हे गैबी पीर साहेबचं मंदिर आहे आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये मी तुम्हाला दाखवते आता कसं आहे ते. तर आतमध्ये काही असं दिसतं हे मंदिर, बघू शकता हे आहे दर्गा गैबी पीर साहेबचा आणि इथं असं मंदिर आहे. तर आता आपण चाललेलो आहोत घरी आपल्या, चाललोय गाडीवरती आपण जे मंदिरापासून आता आता जवळच आलंय आपलं घर. तर आपण आलेलो आहोत घरी आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाय-, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.